अंजनगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची मागणी. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अंजनगाव तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे मोठ्या संकटात सापडले असून संत्रा, केळी, सोयाबीन, कपाशी, तूर, पिपरी यासह अनेक पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर अंजनगाव तालुका ओला दुष्काळ म्हणून घोषित करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट तर्फे करण्यात आली आहे. आज तहसीलदार पुष्पा सोळके यांना या संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात शेतकऱ्यांना संत्रा पिकासाठी हेक्टरी 2.5 लाख रुपये, कपासीसाठी 1.5 लाख रुपये व सोयाबीनसाठी 1 लाख रुपये तात्काळ मदत द्यावी आणि ओला दुष्काळ घोषित करून दिलासा द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष प्रदीप येवले यांच्या नेतृत्वाखाली प्रतिनिधी मंडळ उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या हालहवालाची माहिती देत शासनाने तातडीने ठोस पावले उचलावीत अशी मागणी तालुकाध्यक्ष प्रदीप येवले, अफसर बेग, राजेश तायडे, विनोद सरदार, दिनेश येवले, सूरज फुके, अनंत हरणे, प्रमोद कुकरे, स्मिताताई घोगरे, साधनाताई कोकाटे, मीनाताई कोल्हे, हेमंत मळसने, अजाबराव सरदार, सुनील येवले, गजानन येवले, ज्ञानेश्वर भुयार, राजाभाव तायडे, प्रवीण सोनटक्के, संजय काळे, गजानन सरोदे, रोशन पोहनकर, निखिल येवले, रणजित तायडे व तालुक्यातील शेतकरी यांनी केली आहे. या मागणीमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या गंभीर समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधले जाण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडे प्रतिनिधी मनोज मेळे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही या राज्याचे त्रिदेव आहात म्हणता, स्वर्गाच्या सुखातून बाहेर या आणि आमच्या शेतकऱ्याची आज काय दुर्दशा झाली हे पहा. आज आम्ही मरणासन्न अवस्थेत आहोत. आम्ही महाराष्ट्रातले शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेतकरी हे पूर्णपणे पाण्यानं उद्ध्वस्त झालं अति पावसानं. आज 4 महिने झाले, या कपाशीच्या पिकाला एक सुद्धा बोंडी नाही, एक सुद्धा पाती नाही, अशी अवस्था झालेली आहे. संत्रा झाडावरील सर्व संत्रा फळे पूर्णपणे पूर्णपणे हे जमिनीवर आलेले आहेत. सोयाबीनचं पीक पूर्णपणे जमिनीला कुजलं आहे. आज आम्ही मरणासन्न अवस्थेत आहे. तुम्हाला आमची विनंती, तुम्ही देव आहात, देव आहात, या राज्याचे पालन करत्यात. आम्हा शेतकऱ्यांना वाचवणं तुमचं आद्य कर्तव्य आहे. ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा. तुमच्या आताच आम्ही पेपरमध्ये पाहिलं की शेतकऱ्यांना, अतिवृष्टी शेतकऱ्यांना मदत करू. अहो, 22-23च्या निकषानुसार आम्हाला तुम्ही फक्त 200 रुपये एकर, 1000 रुपये हेक्टर मदत केली. आज आम्ही मरणात आहोत. तुम्हाला 50 लाखाचा पलंग झोपायला पाहिजे. तुमचा मंत्री टेस्ला गाडी तुमच्या नातवाला गिफ्ट देते. आज आमच्या शेतकऱ्याच्या पोराला एका पाशेच्यासाठी एसटीतून खाली उतरवला जाते. आमची झोप, रात्रंदिवसची झोप उडालेली आहे. पुढे जगाव कसं, मराव कसं, हे परिस्थिती आहे. आता तुम्हाला एक इशारा देतो आम्ही शेतकरी की मरता क्या नाही करता, तुम्हाला नेपाळची परिस्थिती जर येऊ द्यायची नसेल तर शेतकऱ्यांचा ओला दुष्काळ जाहीर करा. संत्रा उत्पादकांना हेक्टरी 2.5 लाख मदत करा, सोयाबीन उत्पादकांना 1 लाख रुपये मदत करा आणि कपाशीला तुम्ही 1.5 लाख रुपये मदत करा.
अंजनगाव सुर्जी येथे आज शेतकरी वर्ग जमा झालेला आहे. तहसील कार्यालयावर भरपूर प्रमाणात पाणी झाल्यामुळे पिकांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि या पिकांचं नुकसान झाल्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी ते निवेदन देण्यासाठी आले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं.
आमचं म्हणणं हेच आहे या महाराष्ट्राच्या त्रिदेवांना की आता जागे व्हा आणि आमच्या शेतकऱ्यांना मरणाच्या अवस्थेतून काढा. 80,000 कोटी रुपयाचा शक्तिपीठ तो मार्ग केल्यापेक्षा 80,000 कोटी रुपये आम्हा शेतकऱ्यांना द्या आणि मरणाच्या दारातून वाचवा.
या महाराष्ट्र सरकारला एकच सांगणं आहे की सगळा दुष्काळ झालेला आहे असा की परिस्थिती इतकी खराब झाली की पराटीला बोंडी नाही, 4 महिने झाले पेरून तिला बोंडी नाही, संत्रा उद्ध्वस्त झाला, म्हणजे मरणाच्या दारावर येऊन शेतकरी पडलेला आहे, तरी सरकारने याची दखल घ्यावी, महाराष्ट्र सरकारने.
टाकरखेडा मोरे येथील शेतकरी, संत्रा उत्पादक, कपाशी उत्पादक आणि तूर उत्पादक, सोयाबीन. माझ्या शेतात सोयाबीनमध्ये खूप एवढं पाणी झालं की त्याला आज कोंब फुटलेले आहेत. कपाशी डोक्याच्या वर आहे पण एकही बोंडी नाही. आणि संत्रा तर एवढा लटपटून आला होता की तो विकायच्या जागेवर होता, पण या पावसामुळे सतत 1.5 महिन्यापासून पाऊस चालू असल्यामुळे तो संत्रा पूर्ण गळाला. व्यापारी येत नाही, कोणत्या त्या पिकाला भाव नाही आणि संत्र हे चांगले चांगले पिवळे पिवळे होऊन खाण्यायोग्य असलेले सर्व संत्र खाली पडले. त्या कारणाने शेतकऱ्यांनी ताबडतोब संत्र्याचे सर्वे करून ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कपाशी, तूर, सोयाबीनला मदत करावी ही विनंती.
7-12 कोरा दुष्काळ, संत्रा उत्पादकांना मदत, संत्रा उत्पादकांना मदत, सोयाबीन उत्पादकांना मदत.